आपण पाहत आहात जत मराठी news.
Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. जतच्या शिवाजी चौकातील एस टी पिकअप शेड मृत्यूला आमंत्रण, प्रवाशांचा जीव धोक्यात. आमदार गोपीचंद पडळकरांनी तातडीने निधी द्यावा, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांची मागणी. जत शहरातील जत सांगली मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेले एस टी पिकअप शेड सध्या पूर्णतः मोडकळीस आले असून ते प्रवाशांसाठी थेट मृत्यूला आमंत्रण ठरत आहे. कोणत्याही क्षणी शेड कोसळून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याने या ठिकाणी तातडीने नवीन व मजबूत एस टी पिकअप शेड उभारण्यासाठी आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी विशेष निधी उपलब्ध करून द्यावा, अशी जोरदार मागणी सामाजिक कार्यकर्ते व विधिज्ञ ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केली आहे. सदर पिकअप शेडची उभारणी अनेक वर्षापूर्वी करण्यात आली असून त्याची अवस्था आता अत्यंत जीर्ण झाली आहे. शेडचे पत्रे सैल झाले असून आधारस्तंभ कमकुवत बनले आहेत. पावसाळा व वादळी वाऱ्यात या शेडखाली उभे राहणे म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखे आहे. या ठिकाणाहून सांगली व मिरजेकडे जाणारे असंख्य प्रवासी दररोज प्रवास करतात. त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिकही याच धोकादायक पिकअप शेडचा आसरा घेत असल्याने अपघाताचा धोका अधिक वाढला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक हा जत शहराचा प्रमुख व वर्दळीचा चौक असून शहराचे प्रवेशद्वार म्हणून ओळखला जातो. मात्र याच ठिकाणी असलेले मोडकळीस आलेले एस टी पिकअप शेड शहराच्या विद्रुपीकरणास कारणीभूत ठरत असून प्रशासनाच्या दुर्लक्षावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तरी जत शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आणि प्रवाशांचा जीव वाचवण्यासाठी या मोडकळीस आलेल्या एस टी पिकअप शेडच्या जागी सर्व सुविधा असलेले सुरक्षित व आकर्षक नवीन पिकअप शेड तातडीने उभारण्यासाठी आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी भरघोस निधी मंजूर करून हे काम त्वरित मार्गी मार्गी लावावे, अशी ठाम मागणी ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केली आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.